दिलेले हे अंक एकदाच वापरून तयार होणाऱ्या सर्व चार अंकी एकूण संख्या किती, हा एक प्रश्न विचारलेला आहे. आणि पुढचा प्रश्न काय विचारलाय, व त्या सर्व संख्यांची एकूण बेरीज किती. आता किती संख्या तयार होतील हे अगोदर काढायचंय आणि त्यानंतर त्या सर्व संख्यांची बेरीज काढायची. काय करायचं बघा, दिलेले अंक किती आहेत? 4 अंक आहेत. 4 लिहून घ्यायचं आपण. दिलेले अंक किती आहेत? 4, म्हणून 4 लिहिलं. 4च्या पाठीमागच्या 1 पर्यंतच्या संख्या लिहून घ्यायच्या. 4, 3, 2, 1 यांचा गुणाकार करायचा. किती आलं उत्तर बघा. 4 त्रिकोण 12, 12 दोन्ही 24, 1 24. तर 24 ह्या काय तयार होतील? एकूण संख्या तयार होतील. एकूण संख्या 24 तयार होतील. आता दिलेले जे अंक आहेत ते लिहून घ्यायचे. दिलेले अंक किती आहेत? 1, 2, 3, 4. आणि ते कोणते आहेत? 3, 2, 1, 4 हे आपण लिहून घेतलं. याच्या खाली काय करायचं, त्या संख्यांमध्ये प्रत्येक अंक किती वेळा आलाय हे काढायचंय आपल्याला. बघा, एकूण संख्या किती तयार झाल्या होत्या रे? 24 तयार झाल्या होत्या. आणि अंक किती दिले होते? 4 दिले होते. 24 भागिले 4 करायचं, उत्तर किती आलं? हा, त्या संख्यामध्ये प्रत्येक अंक 6 वेळा येईल. आलं लक्षात सर्वांच्या? काय केलं आपण? एकूण अंक किती आहेत गणितामध्ये? 4 आहेत. 4 पासून 1 पर्यंतच्या संख्या लिहिल्या, त्याला गुणिले चिन्ह देऊन गुणाकार करून घेतला. आता समजा 3 अंक असतील तर 3 पासून पाठीमागच्या संख्या लिहायचा आणि त्यांचा गुणाकार करायचा. एकूण संख्या तयार होतील 24. आता प्रत्येक अंक किती वेळा येईल हे काढण्यासाठी 24 ला भागिले दिलेले अंक किती आहेत? 4. 4 न भागायचं. दिलेले अंक जर 3 असतील तर किती न भागायचं? त्या बेरजेला 3 न भागायचं. आता इथं यांचा भागाकार आला 6, म्हणजे प्रत्येक अंक किती वेळा येईल? 6 वेळा येईल. आता दिलेले सगळे अंक लिहून घ्यायचे. 3 गुणिले 6, त्यानंतर 2 गुणिले 6, 1 गुणिले 6, 4 गुणिले 6 करायचं. यांचा गुणाकार किती येतोय बघा. 6 त्रिक 18, 6 दोन्ही 12, 6 एके, हा एक अंकी आलं का एकक स्थानी एक अंकी संख्या लिहायची, त्याच्या दशक स्थानी 0 लिहून घ्यायचं आणि 4 सख 24. आता यांची बेरीज करायची. यांची बेरीज किती येते बघा.
करा. 6 4 10, 10 2 12, 12 8 20, हातचे आले 2, 2 आणि 1 3, 3 आणि 1 4, 6 आली 6. तर आता 60 हा प्रत्येक 24 संख्या जर आपण एका 24 संख्या लिहिल्या आणि त्या 24 अंकांची जर बेरीज केली आपल्याला प्रत्येक वेळी 60 उत्तर येणार आहे. तर ह्या 60ची मांडणी कशी करायची बघा. इथं 60 लिहायचं, 4 संख्या आहेत म्हणून 60 4 वेळा लिहायचं. कसं लिहायचं बघा, हे असं 60 एकदा लिहायचं त्याच्या एकक स्थानी आणि पुढे एक शून्य द्यायचा, परत एकक स्थानी पुढे एक शून्य, परत एकक स्थानी त्याच्या पुढे एक शून्य, आणि यांची काय करायची बेरीज. शून्याशी शून्य, सहाशी सहा, सहाशी सहा, इथल्या सहाशी सहा, इथल्या सहाशी सहा. आलं लक्षात काय केलं? ही आली एकूण बेरीज, सर्व संख्यांची एकूण बेरीज किती आली? 66,660. आणि एकूण संख्या किती तयार झाल्या? 24.